नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण अंडा दम बिर्याणी कशी बनवायची तीही अगदी पद्धतशीरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चवीला हॉटेलपेक्षाही छान लागणारी ही दम biryani तयार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडा दम बिर्याणी बनवण्यासाठी 2 कप मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा मोठ्या आकाराचा बासमती तांदूळ आहे. biryani बनवण्यासाठी शक्यतो मोठ्या आकाराचाच तांदूळ वापरावा. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला 15 मिनिट भिजत ठेवायचे आहेत. त्यासाठी यामध्ये मी 1 कप पाणी घालून हा तांदूळ भिजत बाजूला ठेवणार आहे. तांदूळ आपले भिजत आहेत तोपर्यंत गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 कप तांदळासाठी 4 कप पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या कपाने मी तांदूळ घेतलं होतं त्याच कपाने 4 कप पाणी आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पाणी पटकन तापलं जावं यासाठी यावरती झाकण ठेवूया. 5 मिनिट झालेले आहेत. आपलं पाणी तापलंय का पाहूयात. पाणी गरम झालेलं आहे. आता या गरम झालेल्या पाण्यामध्ये आपल्याला खडे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. biryani म्हणल्यावरती खडे मसाले गरजेचेच आहेत. एक चक्रफूल घातलेलं आहे, एक सोललेली मोठी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा मिरे आणि अर्धा चमचा लवंग घातलेले आहेत, 2 तमालपत्र घातलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा करूयात. पाण्याला पटकन उकळी येईल. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिठाचा वापर मी इथे एकदाच करणार आहे. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये स्वच्छ धुतलेले आणि भिजत ठेवलेले तांदूळ होते, त्यातला मी पाणी बाजूला काढून हे तांदूळ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ आपण एकसारखं मिक्स करून घेऊया आणि मंद गॅस करून हा भात आपण शिजवून देऊयात. यावरती झाकण ठेवूया म्हणजे पटकन भात शिजला जाईल. भात शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. इथे मी 6 अंडी शिजवून त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की त्यामध्ये 1 चमचा खाण्याचं तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये शिजवलेली आपण अंडी होती ती घालून घेऊयात आणि यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि अर्धा चमचा लाल तिखट या अंड्यांवरती घालून घेऊयात. आता ही अंडी आपल्याला तेलामध्ये हळद आणि लाल तिखट एकसारखं लागेल इथपर्यंत परतवून घेऊयात. तुम्हाला जर अशा पद्धतीने अंडी परतलेली आवडत नसतील तर तुम्ही अशीच शिजलेली अंडी घालू शकता. 5 मिनिट झालेले आहेत. ही अंडी बघा एकसारखी मी मंद गॅसवरती अशा पद्धतीने मसाल्यामध्ये एकसारखी परतवून घेतलेली आहेत. आता बाजूला काढून घेऊयात. अंडा biryani करताना अंडी शक्यतो अशा पद्धतीने परतवूनच घ्यायची, म्हणजे बिर्याणीची चवही छान लागते आणि या अंड्यालाही मसाल्याची चव लागते. इथे मी सर्व अंडी तेलातून बाजूला काढून घेतलेली आहेत. आता आपण पाहूयात आपला भात शिजला आहे का. एकसारखा मिक्स करून घेऊयात.
आपल्याला हा भात पूर्ण शिजवून नाही घ्यायचा, थोडासा भात कच्चा आहे तोपर्यंतच काढून घ्यायचा. तुम्ही बघा अशा पद्धतीने मी आता हा गॅस बंद करून हा भात बाजूला काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्या भातातील संपूर्ण पाणी चाळणीने वेगळं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण भात चाळणीमधून पाणी नितळवून बाजूला काढून घेणार आहे. हा बाजूला काढलेला भात आपल्याला एका ताटामध्ये पसरवून ठेवायचा आहे, म्हणजे भात सुटसुटीत तयार होतो. इथे बघा मी संपूर्ण भात अशा पद्धतीने ताटांमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा भात आपण पंख्याखाली गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. अंडा biryani आपल्याला सुटसुटीत बनवायची आहे, त्यासाठी अशाच पद्धतीने भात आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. यातील राहिलेलं पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे, अगदी थोडंच पाणी राहिलेलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 ते 3 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात आणि मोठ्या आकारामध्ये चिरलेला एक कांदा घालून घेऊयात. हा कांदा आपल्याला तेलामध्ये अगदी सुटसुटीत होईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे कांदा पटकन तेलामध्ये भाजला जातो. तुम्ही बघा कांद्याचा संपूर्ण रंग बदललेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. इथे आले लसूण आपण पूर्णपणे पेस्ट नाही वापरलेली, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आले आणि लसूण चिरून घातले तरी चालेल. इथे मी पाट्यावरती थोडंसं ओबडधोबड चेचून घातलेलं आहे, त्यामुळे लसणाची आणि आल्याची चव यामध्ये छान लागते. आता हे आपण कांद्यामध्ये एकसारखं भाजून घेऊयात. कांदा आणि हा मसाला एकसारखा भाजून झाला की यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून यामध्ये घालून घेऊयात. आता हे टोमॅटो आपण या कांद्यासोबत संपूर्ण छान भाजून घेऊयात. टोमॅटो पटकन यामध्ये विरघळलं जावं त्यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन विरघळलं जातं. आता हे एकसारखं हलवून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवूयात. 2 मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत. 2 मिनिटानंतर उघडून पाहूया. तुम्ही बघा याला रंग छान आलेला आहे आणि तेलही बाहेर निघालेलं आहे. टोमॅटो हे बऱ्याच प्रमाणामध्ये शिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे, 1 चमचा धने पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा मसाला आपण यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. हा मसाला आपण अगदी थोडा वेळ तेलामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये 4 चमचे दही घालून घ्यायचं आहे. हे दही आपल्याला संपूर्णपणे या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. दही मसाल्यांमध्ये घालताना गॅस मंद करायचा, म्हणजे दही यामध्ये फाटलं जात नाही. आता आपण हा एकसारखा मसाला भाजून घेऊयात. मसाला पटकन भाजला जावा त्यासाठी यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटानंतर बघा तुम्ही यातून संपूर्ण तेल रिलीज झालेलं आहे. मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. गॅस बंद करूया आणि हा मसाला बाजूला ठेवून देऊयात. दम biryani बनवत आहोत त्यासाठी आता एक पॅन घेऊया. त्या पॅनमध्ये आपल्याला हा शिजवलेला भात एका बाजूने पसरवून घ्यायचा आहे. मी एका ताटातील संपूर्ण भात खालच्या बाजूला अशा पद्धतीने घालून घेणार आहे.
संपूर्ण भात बघा माझा घालून झालेला आहे. आता यावरती आपण आत्ता भाजलेला मसाला होता तो घालून घ्यायचा. एक थर आपल्याला भाताचा द्यायचा आहे, त्याच्यावरती एक थर ह्या मसाल्याचा द्यायचा. मसाले आपल्याला संपूर्ण एकसारखा लागेल इथपर्यंत लावून घ्यायचा आहे. इथे मी भातावरती एक मसाल्याचा थर लावून घेतलेला आहे. आता आपण जी मसाल्याची अंडी मग अशी भाजून ठेवली होती ती सुरीच्या साहाय्याने अशी मधोमध कट करून घेऊयात. तुम्हाला जर अख्खं अंडच ठेवायचं असेल तर तुम्ही इथे अंडं ठेवलं तरी चालेल. मी अंडं कट करून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा पद्धतीने ही अंडी आपल्याला एकसारखी पसरवून ठेवायची आहेत. आता यावरती दुसऱ्या ताटातील शिजलेला भात तो घालून घ्यायचा आहे. इथे संपूर्ण भात मी यावरती घालून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा संपूर्ण भात आपला घालून घेतलेला आहे. आता राहिलेला मसाला या भातावरती आपल्याला या मसाल्याचा थर लावून घ्यायचा आहे. मग अशी जसा आपण मसाला लावला होता तशाच पद्धतीने संपूर्ण मसाला आपल्याला यामध्ये एकसारखा पसरवून घ्यायचे. आता पुन्हा यावरती राहिलेल्या 3 अंड्यांची मधोमध कट करून अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता गॅस लावून गॅस मंद केलेला आहे. मंद गॅसवरती ही कढई ठेवून घेऊयात आणि याला आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. आता या biryani आहे म्हणल्यावर याला रंग येण्यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात फूड कलर मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तो फूड कलर आपण यामध्ये घालून घेऊयात. फूड कलर घातल्यामुळे बिर्याणीला रंग छान येतो. हा फूड कलर मी संपूर्ण अशा पद्धतीने एकसारखा पसरवून घेणार आहे, म्हणजे एकसारखा संपूर्ण बिर्याणीला लागला जाईल. आता यावरती झाकण ठेवूया आणि याची 5 मिनिट अशीच वाफ काढून घेऊयात. तुम्हाला वाटलं भात जर जास्त कच्चा आहे तर अगदी थोड्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे आपली biryani तयार होत आहे तोपर्यंत बिर्याणीसाठी लागणारा कांदा फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला संपूर्ण रंग बदलेल असा भाजून घ्यायचे. बिर्याणीमध्ये भाजलेला कांदा घातला तर बिर्याणीची टेस्ट खूपच छान लागते. मंद गॅस करून आपल्याला सतत हलवत हा कांदा अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे. संपूर्ण कांदा तळून झालेला आहे. आता मी हा कांदा बाजूला काढून घेते. आता हा तयार झालेला कांदा आपण बाजूला ठेवून देऊयात. आपण पाहूयात आपली biryani तयार झालेली आहे का. सुगंध तर खूपच छान येत आहे, याला रंगही खूप छान आलेला आहे. आता यावरती तळलेला कांदा घालून घेऊयात. संपूर्ण कांदा आपल्याला एकसारखा पसरवून घ्यायचे आणि गॅस बंद करूया आणि 5 मिनिट असा झाकून बाजूला ठेवून देऊयात. 5 मिनिट झालेले आहेत. आपली biryani आता तयार झालेली आहे. तुम्ही बघा सुरेख अशी biryani झालेली आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. अगदी सुटसुटीत अशी झालेली आहे. लेअरही याला छान आलेला आहेत.
आता एका ताटामध्ये आपण ही biryani सर्व करून घेऊयात. तुम्ही बघा, सुरेखच दिसत आहे. दिसताना जेवढी ही biryani छान दिसत आहे. आता या तयार झालेल्या बिर्याणीवरती थोड्या प्रमाणात तळलेला कांदा घालून घेऊयात आणि ही biryani खाण्यासाठी तयार झालेली आहे. दिसताना जेवढी ही दिसताना सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही खाताना चविष्ट अशी biryani तयार झालेली आहे. यासोबत चिरलेला कांदा आणि लिंबाची फोड घेऊया आणि ही biryani खायला तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.